तर मित्रांनो सचिन मुरवार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ अकोला स्वप्नलोक किड्स अकोला इंटरेस्टेड कॅन्डिडेट्स हॅविंग एक्सपिरियन्स ऑफ ॲटलिस्ट टू इयर्स इन द सेम सेगमेंट कॅन अप्लाय इन पर्सन एलॉंग विथ हँडरिटन अप्लिकेशन अँड फोटो कॉपीज ऑफ टेस्टिमोनियल डॉक्युमेंट्स सब्जेक्ट मॅथ्स नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा पाच एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स शैक्षणिक पात्रता बी एस सी पब्लिक एम एस सी मॅथ्स बी एड त्यानंतर विषय आहे सब्जेक्ट सायन्स नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा पाच एजुकेशनल क्वालिफिकेशन बी एस सी ऑब्लिक एम एस सी केमिस्ट्री फिजिक्स बायोलॉजी बी एडन है इंग्लिश नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा पांच शैक्षणिक पात्रता बी ए ऑब्लिक एम ए इंग्लिश बी एडर विषय है हिंदी नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा पांच एजुकेशनल क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक एम ए हिंदी बी एडर है विषय मराठी नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा पाच एज्युकेशनल क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक एम ए मराठी बी एड त्यानंतर आहे विषय म्युझिक नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा पाच एज्युकेशनल क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक एम ए म्युझिक बी एड त्यानंतर आहे विषय आर्ट्स अँड क्राफ्ट नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा पाच एज्युकेशनल क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक एम ए आर्ट्स ऑब्लिक क्राफ्ट बी एड त्यानंतर विषय आहे एस एस टी सोशल स्टडीज नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा पांच एजुकेशनल क्वालिफिकेशन्स बी ए ऑब्लिक एम ए एस एस टी एम ए सोशल स्टडीज बी एडर है प्यून्स नंबर ऑफ पोस्ट एकूण दौन जागा एजुकेशनल क्वालिफिकेशन्स ट्वेल्थ पास मेल कैंडिडेट्स सूचना वॉक इन इंटरव्यू ऑन ट्वेंटी एट मे टू थाउजंड ट्वेंटी फोर दैट इज ट्यूजडे टाइमिंग नाईन ए एम टू टू पी एम मोबाईल नंबर संपर्क क्रमांक संपर्क करण्यासाठी एकूण चार क्रमांक दिले आहे प्रेसिडेंट सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ अकोला प्रिंसिपल स्वप्नलोक किड्स मोठी उमरी अकोला